श्री मंगळमूर्ती प्रतिष्ठानच्या गणेश सजावट स्पर्धेचा निकाल जाहीर. पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने पटकावला प्रथम क्रमांक. साऱ्या महाराष्ट्रात प्रतिष्ठाप्राप्त अशा रत्नागिरीतील श्री मंगळमूर्ती प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या गणेशोत्सव सजावट स्पर्धांचा निकाल सोमवारी जाहीर करण्यात आला. जिल्हास्तरीय सार्वजनिक गणेशोत्सव सजावट स्पर्धेत मंडणगडमधील पालघरवाडी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने प्रथम क्रमांक पटकावला आहे. तर रत्नागिरी तालुका घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेत पावस शेडगेवाडी येथील घाटकर परिवार आणि रत्नागिरीतील पाडावेवाडीतील रायबा विठोबा पाडावे यांना प्रथम क्रमांक विभागून मिळाला आहे. प्रतिवर्षाप्रमाणे या स्पर्धांना गणेश भक्तांनी मोठा प्रतिसाद दिला. जिल्हास्तरीय सार्वजनिक गणेशोत्सव सजावट स्पर्धा आणि घरगुती गणेशोत्सव स्पर्धेसह श्री आगमन आणि विसर्जन मिरवणुका अशा तीन गटांत या स्पर्धा घेण्यात आल्या. या तीनही गटांमध्ये मोठ्या संख्येने आणि उत्साहाने गणेशभक्त सहभागी झाले होते.